80% व त्यापेक्षा जास्त गुण असल्यास मोफत विज्ञान शाखेत प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम व कनिष्ठ महाविद्यालयात ज्या विद्यार्थ्यांना 80% किंवा त्यापेक्षा जास्त गुण असल्यास विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. त्यापेक्षा कमी गुण असणाऱ्यांना अवघ्या 3800 रुपयात प्रवेश दिला जाणार असून त्याबद्दलची अधिक माहिती संस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर यांनी आपल्या प्रतिनिधींना दिली आहे. तसेच या विद्यालयाचे शिक्षक श्री मलिक सर यांनी देखील अधिक माहिती आपल्या प्रतिनिधींना दिली आहे. पुढे ते म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी पुढे आपल्या जीवनात यशस्वी करिअर करण्यासाठी असणाऱ्या स्पर्धा परीक्षांचा देखील फ्री कोर्स या विद्यालयात देण्यात येणार असून 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी व पालकांनी लवकरात लवकर आपला प्रवेश श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी करावा अशी विनंती करण्यात आली आहे. Aapala Maharashtra न्यूज संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
Shri Gurudatt English medium and junior college, आपण मॅनेजिंग डायरेक्टर आहात, आपण या ठिकाणी संचालक पदावरती आहात. आपल्या संस्थेचे खास वैशिष्ट्य काय आहे की जेणेकरून ग्रामीण भागातील लोकांसाठी ही एक, मी नेहमीच म्हणत आलो आहे, ज्ञानसंजीवनी आहे. यावर्षी त्यांची प्रवेश प्रक्रिया असतील, शेतकरी पाल्यांसाठी ज्या काही सुविधा असतील, याच्याही पलीकडे आपली भौतिक सुविधा या कॉलेजची कशी असेल किंवा या इंग्लिश मिडियमची कशी असेल चालू वर्षी, नेहमीच निकालाच्या परंपरा पण राहिलेल्या आहेत, त्याचं देखील उत्तम उदाहरण आहे आपल्याकडे.
हं, हं.
परंतु आता आपण ज्युनियर कॉलेज रेग्युलर सायन्स फॅकल्टीचं या ठिकाणी चालू होतं, त्या संदर्भात तुमची भौतिक सुविधा कशा आहेत ही माहिती आम्हाला मिळाली.
आत्ता तर महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन ॲडमिशन त्या ठिकाणी चालू केलेले आहे. त्यात आपल्याला फक्त 80 सीट उपलब्ध आहे. 80 जागा ह्या आपल्या सायन्स फॅकल्टीसाठी उपलब्ध आहे. त्यात सुमारे बघण्यात आलं तर 35 सीट आपले अलॉट झालेले आहे. 35 सीट्स आपण फॉर्म भरलेले आहे. त्यांनी फक्त श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजचंच नाव त्या ठिकाणी टाकलेलं आहे. यापुढं आम्हाला आत्ताच नीती आयोगाने अटल टिंकरिंग लॅब, ती साधारण 20 लाखाची लॅब त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन आपलं केंद्र सरकारने त्या ठिकाणी श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलला अलॉट केलेलं आहे. म्हणून आपल्याकडं लॅब्स असेल, क्लासरूम्स असतील, क्लासरूम पण आपले सर्व डिजिटल आहे. परत जे आपलं फिजिक्स असेल, बायो असेल, केमिस्ट्री असेल, त्यासाठी सुद्धा संस्थेने बाहेरून शिक्षक त्या ठिकाणी हायर केलेले. परत जे आपण बघितलं स्पर्धा परीक्षा असतील, CET असेल, नीट असेल, JEE असेल, त्याच्यासाठी सुद्धा आपल्या स्कूलनी बाहेरून काही स्टाफ हायर केलेला आहे.
मग हे सर्व देत असताना शेतकरी पाल्य याने नेमके काय केलं पाहिजे किंवा पालकांसाठी तुम्ही काय आव्हान करणार आहात?
पालकांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी फक्त विद्यार्थ्यांकडे लक्ष देणे. जसं आपण बघितलं SSCच्या आपली 4 बॅचेस पासआउट झालेले आहे आणि श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलच्या पूर्व भागात 100% निकालाची परंपरा आजही कायम आहे. त्याचप्रकारे ह्या आपली जी 11th 12th जे आपण फॅकल्टी चालू करतो आहे त्यातसुद्धा आपण 100% निकाल देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तो जास्तीत जास्त मार्क मुलांना कसे पडतील या ठिकाणी आपण प्रयत्नशील असू.
आहे आपल्या श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सायन्स ही जी शास्त्र ची जी शाखा आहे ही 11वी 12वी आज ग्रामीण भागामध्ये सुरू करण्यात आली आहे.
हां.
काय फॅसिलिटी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आहे आणि काय काय तुमच्या शाळेतनं किंवा त्या कॉलेजमध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये दिले जाणार आहे?
तर मागील वर्षीपासनं आम्ही श्री गुरुदत्त ज्युनियर कॉलेज ही सायन्सची शाखा चालू केलेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अपडाऊनला होणारा त्रास आणि शेतकरी कुटुंबातील गोरगरिबांची मुलं हा हा विचार करून आमच्या ट्रस्टींनी एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून तर ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळालेले 80%च्या पुढे, अशा विद्यार्थ्यांना मोफत 11वी 12वीसाठी प्रवेश देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर एवढंच नाही तर या मोफत प्रवेशाबरोबरच JEE, NEET, CET या परीक्षेची तयारीसुद्धा त्यात करून घेतली जाणार आहे. त्यासाठी फाउंडेशन कोर्ससुद्धा आम्ही राबवणार आहोत. आणि त्यात 11वीची जे आहे तर 11वी लवकरात लवकर संपवून 12वीसाठी जास्तीत जास्त वेळ देऊन आणि नंतर CET, NEET आणि JEEची तयारीसाठी विद्यार्थ्यांचे क्लासेस आम्ही घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील जे काही शेतकरी कुटुंबातील मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, गरीब कुटुंबातील मुलं आहेत, अशा विद्यार्थ्यांची ही एक सुवर्ण संधी आहे. याचा लाभ यांनी अवश्य घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
बरं, ॲडमिशन प्रक्रियेमध्ये फी स्ट्रक्चर कसं आहे तुमचं कॉलेजचं? ॲडमिशन फी कशी घेतली जाणार आहे मग?
फीज 80%च्या पुढं तर पूर्णपणे मोफत आहे.
बरं.
आणि 80%च्या आत जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी आमची एक 3800 रुपये फीज ठेवलेली आहे आम्ही. 3800 रुपये, 3000 ही कॉलेजची फी आहे आणि 800 रुपये रजिस्ट्रेशनची फी ठेवलेली आहे आम्ही. म्हणजे अत्यल्प फी आहे. आणि मुली ज्या आहेत, मुलं आहेत का जे थोडे दूरवरून येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही बसची सुविधासुद्धा देणार आहोत येण्या जाण्यासाठी सुद्धा. म्हणजे त्यांचा अपडाऊनचा सुद्धा जो येण्या जाण्याचा जो काही त्रास आहे त्यांना एक्झर्शन होतं त्यासुद्धा गोष्टी त्यातून टळल्या जातील आणि ते त्यांना बसची सुद्धा फॅसिलिटी आम्ही देणार आहोत.